सालाबादाप्रमाणे यंदा देखील श्री गणेशाच्या उत्सवाला मोठ्या प्रमाणात स्वागताच्या तयारीला आनंदाने सुरुवात झालेली आहे. श्री गणेशाची स्थापना भाद्रपद महिन्याच्या चतुर्थीला होत असल्याने सर्वत्र आनंदाचा पर्व म्हणून साजरा करण्यात येत असतो. श्रींची स्थापना दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी होणार असून ठिकठिकाणी मूर्ती विक्रेत्यांकडून मूर्तिकार हा आपला शेवटचा सफाईचा हात फिरवताना व्यस्त आहे. घरोघरी हा उत्सव साजरा होत असल्याने प्रत्येक घरामध्ये लहान मोठ्या तसेच यथाशक्ती मूर्तींची स्थापना विधिवत ब्राह्मणकरवी किंवा आपल्याला अवगत असलेल्या ज्ञानाप्रमाणे पूजाविधी ही करून स्थापना करण्यात येत असते. तसे बघायला गेले तर सर्वत्र शाडू मातेची मूर्ती बनवणे ही अत्यंत गरजेची बाब असताना देखील एकीकडे अत्याधुनिक साधनांचा वापर करून मूर्ती पी ओ पीच्या माध्यमातून बनविली जात आहे व सहज भाविकांचे मन मोहून गे घेणारी ही मूर्ती आहेत. मूर्तिकाराकडे तथा बाजारामध्ये पी ओ पीच्या मूर्तीला अधिक महत्त्व दिलेले नसताना देखील त्याची मोठी मागणी होत आहे. पूर्वीच्या काळामध्ये अक्कलकुवा या ठिकाणाहून लहान मूर्त्या बनत असल्याने अ नंदुरबार या ठिकाणी अथवा यापेक्षा विविध ठिकाणी जाऊन मोठ्या मूर्त्यांची मागणी अक्कलकुवासाठी होत होती. हल्लीच्या काळात आताच्या मूर्तिकारांकडून अक्कलकुवा या ठिकाणी आठ ते दहा फुटाची मूर्ती बनत असल्याने बाहेरगावी इथून मूर्त्यांची मागणी होत असते. ठिकठिकाणी ढोल ताशांच्या तालिमांची बुकिंग देखील अगोदरच करण्यात आली असल्याने विविध मंडळांकडून हा चिंतेचा विषय मोठा बाजूला झालेला आहे. श्री गणेशाच्या उत्सवाचा पर्व डोळ्यासमोर ठेवत अक्कलकुवा पोलीस ठाण्याकडून गृहरक्षक दलाच्या जवानांसह पोलिसांची तसेच सैन्याची वाढीव कुमक मागवून ठिकठिकाणी बंदोबस्त हा पॉईंटनिहाय लावण्यात आलेला आहे व अक्कलकुवा पोलीस ठाण्याकडून ठिकठिकाणी ड्रोनद्वारे नजर ठेवण्यात येणार असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून सांगण्यात आलेले आहे.
आम्हाला माती वगैरे, शाडू माती वगैरे भेटायची, मिळणं अवघड आहे. तरी मी प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती वगैरे बनवतो. नंतर मग बैल पोळ्याचे बैल वगैरे बनवतो. अं, नंतर मग ते दुर्गा मातेची मूर्ती वगैरे बनवतो. दिवाळीला लक्ष्मी मातेची मूर्ती बनवतो.
माझे नाव दिशा वसंत कुंभार. हा माझा मोठा भाऊ विकेश वसंत कुंभार. माझ्या वडिलांचं नाव वसंत सोमनाथ कुंभार. माझ्या आजोबांचं नाव सोमनाथ कत्तू कुंभार. हे आमचं कुटुंबाचं नाव आहे पूर्ण आयुष्य. आणि सत्तर वर्षापासून आम्ही गणपती काम करत आहोत. मातीपासून या पीओपी पासून तुम्हाला जशी मूर्ती आवडेल तशी मूर्ती पाहिजे. तुम्ही बघू शकता आमच्या मूर्तीचं कारागिरी सत्तर वर्षापासून चालू आहे. आणि कसं आहे, आता मातीचे गणपती मिळू उपलब्ध नाही आहे, यामुळे आम्ही पीओपीचे गणपती उपलब्ध करत आहात. कसं संख्या पण आता वाढत आहेत म्हणून पीओपीचे गणपती पॉझिटिव्ह आहे, पण कसं मातीचे गणपती आता भेटणं मुश्किल आहे.
मागच्या काळामध्ये माती भेटून जायची, पॉझिटिव्ह राहायची. आजच्या काळामध्ये माती भेटणं शक्य नाहीये आणि भक्तांची मागण्यांची ही मागणी आहे का ही मातीपेक्षा शाडू मातीची मूर्ती बेस्ट राहते, चांगली राहते, फिनिशिंग पण त्याला चांगली येते. ठीक आहे, आमचं लक्ष आहे का ते मातीपेक्षा पीओपी बेस्ट राहते.
मी शुभांगी रवींद्र चव्हाण, माझे काका शैलेश मंगा चव्हाण आणि आजोबा मंगा फकीरा चव्हाण. सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून गणपती व्यवसाय साकारण्यात अ, साकारण्याचे काम करत आहोत.
करण्याचं काम करत. किती लोक कामाला असतात?
आम्ही घरचेच लोक कामाला असतात. माझे दोन भाऊ, काका, मी, आम्ही चार जण आणि एखादे सुरुवातीला एक दोन जण असतात.
मग
करीबन दोनशे मूर्त्या.
दोनशे मूर्त्या बनवत असतात.
मो- मोठे वेगवेगळे असतात, लहान लहान तर तीनशे चारशे असे एक फूटपर्यंतचे.
असं एका फुटापर्यंतच्या. पण ह्या मूर्त्या ज्या बनवतात हे शाडू मातीपासून बनवतात का बुवा पीओपी पासून?
P O P P O P पासून.
आता माती भेटत नाही म्हणून पीओपी पीओपी हूनच बनत आहे.
माती पण नाही जास्त.
असं.
सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून अ, चालू केलेलं आहे आणि आजही काका चा करताय हे काम.
बरं, मला एक सांगा का आपण एवढं मोठमोठ्या मूर्त्या बनवलेल्या आहेत, त्या ठिकाणी किती दिवसापासून कामाला सुरुवात केलेली होती?
आम्ही मे महिन्यापासून चालू करतो, तर हे बाप्पा बसवण्यापर्यंत चालूच असतं आमचं हे काम.
आज आपण अक्कलकुवा या ठिकाणी असलेले शैलेंद्र चव्हाण या कारखान्यावर आज आपण आलेलो आहोत. SHREEJI NEWS twenty four, Chandrakant Chavan, Akkalkuwa.